नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं की जीवाला अजून शुद्ध आलेली नसते आणि याची काव्याला खूप चिंता वाटत असते. जीवा शुद्धीवर कधी येणार आहे? घरातल्या घरात असून मला त्याला साधं पाहताही आलं नाही, या गोष्टीचं तिला खूप वाईट वाटत असतं. तिला जीवाला भेटण्याची आस लागलेली असते आणि ती ती कपाटामध्ये असणारा दोघांचा फोटो काढते, तिथे जाते आणि तो फोटो घेते. हा फोटो तिच्याकडे जेव्हा जीवाने फार्म हाऊसवरती गेल्यानंतर टॅटू जाळून घेतलेला असतो तेव्हा पार्थ उचलून नेत असताना त्याचा सेलफोन खाली पडतो आणि हा फोटो उडत उडत हिच्याजवळ आलेला असतो. तेव्हापासून तिने या दोघांच्या प्रेमाची शेवटची निशाणी तिच्या वॉर्डरोबमध्ये अगदी छान पद्धतीने सांभाळून ठेवलेली असते आणि ती जीवाची आठवण आल्याबरोबर हा फोटो काढते. त्याने तिच्यासाठी केलेली ती कविता हे पाहून अजूनच दुःख होतं. तिला या दोघांमध्ये घडलेले सर्व इन्सिडन्ट्स आठवतात का, त्याने हिच्यासाठी केलेली कविता, प्रपोज केलेलं ते सर्व गिफ्ट्स. त्यानंतर जीवाच्या बड्डेच्या दिवशी जे काही पार्टी होती त्यामध्ये फार्म हाऊसवरती काव्याने ट्रूथ आणि डेअर हा गेम सांगितलेला, बेअर बॉडी पोझिंग करायला सांगितलेलं. त्यामुळे घडलेले सर्व प्रकार तिला आठवत असतात. ती म्हणत असते जीवाला की जीवा सांग, सर्व काही आपल्याबद्दल सांगून टाक, म्हणजे नंदिनी आणि पार्थ यांना कळू दे, कळू दे आपल्या नात्याबद्दल, म्हणजे आपोआपच आपल्या मार्गातून निघून जातील. असं कुठं जगण्यापेक्षा एक घाव दोन तुकडे केलेले केव्हाही बरे, असं तिने तगादा धरलेला असतो. परंतु जीवाची इच्छा नसते त्या दोघांचं प्रेम प्रकरण घरामध्ये समजावं, त्यामुळेच हा सर्व प्रकार घडलेला असतो आणि जीवाला शुद्ध नसते. त्यानंतर आपल्याला असं पाहायला भेटतंय पार्थ हा तिच्यासाठी फ्रूट सॅलड घेऊन आलेला असतो, कारण ती जेवायलाही आलेली नसते आणि तिने वटपौर्णिमेचा उपवास केलेला असतो. जेव्हा पार्थ येतो तेव्हा ती फोटो पटकन लपवते आणि ते पार्थच्या लक्षात येतं की काव्या काहीतरी लपवत आहे. पार्थ आलेला पाहून काव्या लगेच तो फोटो लपवते आणि जवळ येता क्षणी तो फोटो तिला अजून व्यवस्थित लपवायचा असतो. त्यामुळे ती म्हणते, हो एसीचं ऑनच नाही आहे, एसीचं रिमोट कुठं आहे, तुम्ही जरा शोधून देता का, असं म्हणत त्याला दूर पाठवते. तोपर्यंत ती फोटो घेऊन ती फाईलमध्ये ठेवते आणि पार्थ हा लगेच तिला एसी ऑन करून देतो. तेव्हा काव्या म्हणते मला आता भूक नाही आहे. पार्थने तिच्यासाठी फ्रूट सॅलड आणलेलं असतं. त्यानंतर पार्थ म्हणतो नाही, तुम्हाला खावंच लागेल, मी तुमच्यासाठी बनवून आणलेलं आहे. काव्या म्हणते मी सांगितलं होतं का बनवायला, मला नाही खायचं. पार्थ म्हणत असतो तुम्हालाही खावंच लागेल, मी इतक्या प्रेमाने तुमच्यासाठी बनवून आणलेलं आहे, असं तो तिच्या मागे तगादा लावतो. काव्या म्हणते काय गरज होती, मी सांगितलं होतं का माझ्यासाठी फ्रूट सॅलड घेऊन या म्हणून. पार्थ म्हणतो अहो तुम्ही जेवायलाही आला नाही, मी फक्त खा म्हणतोय तुम्हाला. आणि काव्या त्याला म्हणत असते नाही, मला हे पॉसिबल नाही आहे, माझा उपवास आहे, मी खाणार नाही, असं ती म्हणत असते. आणि पार्थ म्हणत असतो तुम्हाला खावंच लागेल.
तुम्ही उगी माझ्या मागे मागे करू नका, तुम्हाला सांगून ठेवते. ऑलरेडी मला खूप भूक लागली आहे, माझं डोकं खाऊ नका असं ती म्हणते आणि दोघंही पार्थ हा तिच्या मागेच लागतो. काव्या आता रागाने बेडवरती बसते आणि पार्थ तिच्याकडे पाहतो आणि म्हणतो, आता बघतोच मी या कशी काही खात नाही आहेत, यांना तर हे आणलेलं मी फ्रूट सॅलड मी भरवणारच आणि त्यांना खावंच लागणार आहे, असा विचार मनोमन करत हा वेडा खूप खुश होत असतो काव्यासाठी.